आपल्या बागेत ना मोराची लांडूर असते ना, ते आरडते. हे बघा, बागेत फिरते, आरडत फिरते बागेमध्ये, आपल्या डाळिंबाच्या बागेत फिरते. मी आणि समर्थनी लाडूही मध्ये मध्ये लुडबुड करत होता. मस्त असा दिवाळी किल्ला बनवलेला आहे. तर समर्थ बाबर ब्लॉग आपलं जे दुसरं चॅनल आहे ना छोटंवालं, त्यावरती पोस्ट केलेला आहे, तुम्ही तिकडं बघू शकता. तर त्यावर आपला ऑलरेडी एक किल्ला खूप व्हायरल गेलेला आहे आणि त्याच व्हिडिओमुळं आपलं चॅनल मोनोटाईजसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही तिकडं ते सुद्धा फक्त दिवाळी किल्ला जरी सर्च केला तर आपला तो व्हायरल व्हिडिओ टॉपला येतो. तर आज भर उन्हात आम्ही किल्ला कसा बनवला आहे तुम्हाला दाखवते, चला. असा बनवलेला आहे आम्ही यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा दिवाळी किल्ला. आम्ही घरी किल्ला बनवत होतो, मी आणि समर्थ. आहो गेलेले होते दुकानात आणि नणंदबाई गेलेल्या वरच्या तुकड्यामध्ये शेंगा तोडण्यासाठी. तर त्यांनी तास दोन तासामध्ये इतक्या शेंगा तोडून आणलेल्या आणि मग तिथंच ठेवल्या होत्या. मग ते मी वट्ट्यावरती घेऊन आले. तर वल्ल्या शेंगा थोड्याशा वाळत घातलेल्या आणि ह्या आज काढून आणलेल्या. झाडू मारायच्या अगोदर मी इथं पाणी मारून घेत होते. आहोंनी मोटर चालू केलेली होती आणि मी विचारलं पाऊस येईल का, तर ते म्हणत होते की दोन दिवस नेटवरती पाऊस आहे. तर आता पाऊस काय करतो काय माहिती पंधरा आणि सोळा तारखेला. मी तर किल्ला बनवलेला आहे. आता आपला जो छोटा चॅनल आहे ना त्यावर पोस्ट केलेला आहे, तिकडं तुम्ही बघू शकता. आणि आपल्या होम पेजवरती पण मी ते चॅनल ठेवलेलं आहे, किंवा तुम्ही समर्थ बाबर ब्लॉग सर्च केलं तरीही आपलं चॅनल लगेच टॉपला येऊन जातं. तर छान असं पाणी मारून घेतलं. तर चला आता आपण याला छान असं झाडू मारून घेते. आणि हे कसं पाणी मारल्यामुळं ना माती पूर्ण चिटकून बसते आणि झाडायला एकदम स्वच्छ येतं. आणि किती छान झाले बघा अंगण, खूप छान झाले. असं नेहमी सडा असतो ना, त्यामुळं छान एकदम गुळगुळीत असं झालंय. लगेच मी खराटा घेतला आणि झाडू मारायला सुरुवात केली. तर सकाळी सकाळी तर मी केलंच होतं पहाटे उठल्यानंतर, पण हे मी तुम्हाला इव्हनिंगचं दाखवत आहे. सीता गीताला सुद्धा चारायला बांधलेलं होतं पडकामध्ये, तिथून आणून जाग्याला बांधलेलं आहे, कारण त्यांच्या आता थोड्याच वेळात धार काढणार आहेत नणंदबाई. आणि गोगीला पण खायला चारा ते टाकलेला आहे. समर्थ सम्राट झोपलेत तोपर्यंत मी पूर्ण अंगणाची साफसफाई करून घेतली. हे बघा नणंदबाई आल्या आता शेंगाच्या तुकड्यामधून. आज आम्ही बनवलेला किल्ला तुम्हाला दाखवते, चला. तर हे बघा अशा पद्धतीचा किल्ला मी ह्या वर्षी बनवलेला आहे. तर वरती असं पाण्या पाणी केलेलं आहे, पायऱ्या केलेल्या आहेत तीन ठिकाणी.
कसा बसलाय कारभारी? तर आपल्या छोट्या चॅनलवरती मी किल्ला अपलोड करते, किल्ल्याचा व्हिडिओ अपलोडच होत नाही. आहोंच्या फोनचा वायफाय कनेक्ट केला आहे हॉटस्पॉट आणि अपलोड करते. रोडला बघूया रेंज येते का. ओ ग तू आला, ये ये आपण इथं थांबू. पाच मिनिटाच्या व्हिडिओला ब्याऐंशी मिनिट दाखवते अपलोड होण्यासाठी. चप्पल घातला नाही काय नाही. आत्या चहा पिते जा, चहा बिस्किट खायचंय का? नको. भोपळा बघा ना कसला मोठा दिसतोय, किती छान दिसतोय ना सनसेट. ओ ग चांदू मामा, मी बी तीच बघत होती. नाही ते सूर्य मामा आहे. सूर्य मामा गेला ना मग चांदू मामा येतो. लाल भडक दिसत असं एकदम केशरी केशरी भगवा. ननंदबाई धार काढतायत. इकडं धार चालू आहे, इकडं पक्षी आरडतेत, वड्याला मोर आरडतायत. किती छान मोर आरडतेत. दादा झोपलाय रे, दादाची तब्येत बरी नाही. लेकरू माझ. इतका अंधार पडलाय तरी सुद्धा चिमण्या चू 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 करतायत. आणि आपला किल्ला होते ना तेव्हा दामिनी सिरियल होती, तर आता ननंदबाई माझ्या दामिनी सिरियल बघत आहेत.
शेंगा तोडून आल्यानंतर त्यांनी धार काढली, चहा पिला आणि टी व्ही बघायला बसले. आणि मग मी माझ्या माझ्या किचनमध्ये कामं चालू होते. तर मग मी सगळ्यांसाठी जेवण बनवलं. जे काही सकाळची भाजी ती होती ती गरम केलं, दूध तापवला, चहा बनवला आणि मी माझ्या माझ्या कामात मग्न आहे. मला टी व्ही बघायला अजिबात आवडत नाही. आणि पाठीमागं तुम्हाला माझे ते सासू सासऱ्यांचे फोटो दिसतच आहेत. तर त्यांचं लक्ष किचनमध्ये दिवसभर असतंच, मी काय करते त्यावर. तर हा मजाकचा भाग झाला.
आम्ही दोघं, समर्थ, सम्राट आणि आत्या असं पाच माणसाचं कुटुंब आहे. किती स्वयंपाक लागतो आम्हाला. त्यात सम्राट जास्त काही खात पण नाही, म्हणजे चार माणसाचा स्वयंपाक लगेच झटकन होतं आणि कपडे भांडी खूप कमी असतात. वाळलेले कपडे आणून बेडवर टाकलेले होते, तर त्याची मी इथं घड्या करून सगळे कपडे जिथल्या तिथं ठेवते. आणि समर्थ टी व्ही बघत होता आणि सम्राट सारखं फॅन बंद चालू बंद चालू तो बोर्डापाशी थांबून खेळत होता. आणि साड्या वगैरे सगळं रोजचं जे काही घालायचं आहे तर परकट साड्या सगळं व्यवस्थित लाव. माझं काम झालं, मी बाहेर पायऱ्यावरती येऊन बसले. माझे पिल्ले कसे बसलेत पप्पाची वाट बघत. एक पिल्लू आत्यासोबत जेवून आलंय, शेंगा घेऊन आलंय. शेंगा कोण दिलं तुला? कोण दिलं शेंगा? कोण दिलं म्हणते नंदा म्हणते.
खाता का?
आत्या म्हणा, आत्या अंजा घेऊन ये.
बर.
सकाळचं थोडंसं दूध शिल्लक होतं आणि आताचं थोडं घेऊन मी असं ना अर्धा पाऊण लिटर दूध आटायला ठेवलं, कारण मी याचे जितके गुलाबजामुन बनतील तितके उद्या समर्थाला स्कूलमध्ये बनवून देणार आहे. ते तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये तर बघणारच आहे. उद्या त्याच्या शाळेत आहे दिवाळी सेलिब्रेशन. मग चला म्हणलं काहीतरी आपण गोडधोड बाळाला बनवून द्यावं. तशीही त्याची तब्येत बरी नाही आणि त्याला जामून तर खरं खूप आवडतात, पण मी सेलिब्रेशनसाठी देणार आहे. त्याला तलगेट वगैरे जास्त खायला देत नाही. तर मी इथं अगदी पाच सहा मिनटामध्ये हे दूध आटलं, कारण मी ह्या शेगडीवरती आटवलं ना तर यावर खवा खूप लवकर आटतो, अजिबात वेळ लागत नाही. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे दहा वाजून चोवीस मिनिट. हे बघा, दिसतंय का? दहा चोवीस. आणि मी व्हिडिओ एडिट करते. सगळे झोपले, आहो ननंदबाई, पोरं, इथं टाया पण झोपला आहे बघा, आपला टाया पण. तर आत्ता मी व्हिडिओ एडिट करते आणि उद्या तुम्ही बघणार सकाळ सकाळी हा व्हिडिओ आपला येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आज एडिट केलं म्हणजे उद्याचं काम करायला मला खूप सोपं जातं. तर सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकर.